लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
तरुणांनी उद्योग उभारावे, आमदार अरुण लाड पलूस येथे रोजगार मेळावा उत्साहात. सध्या मोठ्या प्रमाणावर नोकरी व रोजगाराच्या संधीचा वणवा आहे. तरुणांनी नोकरीच्या मागे न धावता उद्योग उभारावे व त्या उद्योगांद्वारे इतरांनाही रोजगार द्यावा असे आवाहन आमदार अरुण लाड यांनी आज केले. संग्राम भवनमध्ये आयोजित रोजगार मेळाव्यात ते बोलत होते. स्वाभिमानी आघाडी पलूस व पलूस तालुका क्रांती विचार मंच यांच्या सौजन्याने संग्राम भवन येथे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रमुख निलेश येसुगडे, जिल्हा उद्योग केंद्राचे जनरल मॅनेजर विद्या कुलकर्णी, रामानंद पाटील, कुंडली केडके, दिलीप लाड, रणजित लाड, विक्रांत लाड, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे माजी जिल्हा समन्वयक विशाल पाटील, बाबासाहेब पवार, सतीश पाटील, सरपंच जयराज होवाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यास पलूस तालुक्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगार युवक युवती, महिला बचत गट उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने पलूस येथे बेरोजगार युवकांना उद्योग व्यवसाय नोंदणी कामी सर्व प्रकारचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच उद्योगाची नोंदणी प्रक्रिया कार्यक्रमाच्या ठिकाणी करण्यात आली. यावेळी 10 लाखापर्यंतच्या बँक प्रकरणी विनातारण मंजुरी कर्जाबाबत योग्य ते मार्गदर्शन तज्ज्ञांमार्फत करण्यात आले. स्वाभिमानी विकास आघाडी पलूस व क्रांती विचारमंच कुंडल यांच्या सौजन्याने हा रोजगार मेळावा संपन्न झाला.